मन के जीते जीत है, मन के हारे हार है. आज भी मेरा राजा सब पे भारी है. की दोन पक्ष एकत्र आले तर 1 + 1 = 2 होतात, पण दोन ठाकरे एक आले तर 1 + 1 मिळून 11 होतात. आपल्या घरोघरी अत्यंत धावपळ असते, गडबड असते. मग ते फराळाची गडबड असते, खरेदीची गडबड असते, फराळ वाटपाची गडबड असते. असं असताना सुद्धा या धामधुमीमध्ये 2 दिवसाची सूचना दिल्यानंतर सुद्धा आपण एवढ्या बहुसंख्येने या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी आपल्याला मनापासून मनापासून धन्यवाद देतो.
इंद्रजिमी जंब पर, वादवसु अंब पर, रावण स रंब पर, रघुकुल राज है.
राजसाहेब ठाकरे.
पौन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है.
छत्रपती शिवाजी महाराज की.
साहेबांचं आगमन झालेलं आहे आणि तुम्हाला कल्पना आहे की साहेबांच्या तुमच्यामध्ये मी काही फार वेळ राहत नाही, राहणार नाही. परंतु गेले 19 वर्ष पूर्ण आणि असणार चालू 20वं वर्ष आपण पक्षासोबत, राजसाहेबांसोबत अत्यंत निष्ठेने, प्रामाणिकपणे त्यांच्या प्रत्येक लढाईमध्ये साथ आणि सोबत दिलेली आहात. आणि म्हणून जेव्हा केव्हा साहेब आमच्याशी बोलतात तेव्हा त्यांचं म्हणणं असतं की अरे किती आले किती गेले, पण माझा हा जो सैनिक आहे, महाराष्ट्र सैनिक आहे, हा ही माझी खऱ्या अर्थाने कवच कुंडल आहेत, माझी शक्ती आहे आणि ती शक्ती जोपर्यंत माझ्यासोबत आहे तोपर्यंत मी कधीही लढाईला सज्ज आहे, हा त्यांचा विश्वास होता. आणि म्हणून 2 दिवसापूर्वी ठरवलं की आपल्याला हा मेळावा घ्यायचा आहे. आम्हाला शंका होती की 2 दिवस आहेत, 2 दिवसावरती दिवाळी सुरू आहे आणि या दिवाळीमध्ये आपण लोक याल का, येणार का? परंतु आपण सर्व बाजूला ठेवून या ठिकाणी राहिला. तुम्ही आपल्याला मगाशी धन्यवाद दिलेले आहेत. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आपण लढाईला सज्ज झालेलो आहोत. ही सर्व माणसं आम्ही पैसे देऊन आणलेली माणसं नाही. ही आमची माणसं पक्ष प्रमुखांवरती, पक्षावरती प्रेम करणारी लोक आहेत आणि ती सगळी या ठिकाणी जमलेली आहेत. आणि म्हणून आता आपल्याला काम करायचं आहे. बूथ माझा, मतदार माझा आणि विजय सुद्धा माझाच, अशा प्रकारचं काम आपल्याला जमिनीवर उतरून करायचं आहे. आणि म्हणून आपण लढाईला सज्ज झालेलो आहात. मला एक छावा पिक्चर आपण पाहिलाच असेल, त्या छावा पिक्चर मधला कवी कलशचा एक डायलॉग मला आठवतो. तसे दोन आहेत तर मी एकच बोलतो. म्हणजे आपण मनाने सज्ज झालेला आहात, लढाईला सज्ज झालेला आहात. आणि म्हणून कवी कलश बोलतो, ज्या वेळेला छत्रपती संभाजी महाराजांना साखरदंडामध्ये बांधून ठेवलेलं असतं त्यावेळेला ते म्हणतात की मन की जीते मन के जीते जीत है, मन के हारे हार है. मन के जीते जीत है, मन के हारे हार है. आज भी मेरा राजा सब पे भारी है, आज भी मेरे राजा सब पे भारी है. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की आता तुम्ही ज्यावेळेला इथून जा त्याला साहेब काही मार्गदर्शन तुम्हाला करणार आहेत. ते मार्गदर्शन घेऊन गेल्यानंतर आपल्याला तात्काळ लढाईमध्ये उतरायचं आहे आणि लढाईला उतरून पूर्णपणे जे काम दिलेलं आहे ते आपल्याला चोखपणे बजवायचं आहे. मला खात्री आहे की तुम्ही ते काम अत्यंत चोखपणे बजवाल आणि पक्षाला विजय करून द्याल. मी मागे असं लिहिलं होतं, तुम्हाला आठवत असेल की दोन पक्ष एकत्र आले तर 1 + 1 + 2 होतात.
पण दोन ठाकरे एक आले तर 1 अधिक 1 मिळून 11 होतात आणि आता ती परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना मनापासून मनापासून मी शुभेच्छा देतो आणि आपण जाताना विचार घेऊन जाल आणि आपला हा जो काही झेंडा आहे तो डौलाने फडकवाल एवढी अपेक्षा बाळगतो. तुम्हाला सगळ्यांना मनापासून मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.